सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात प्रभाग बारामधील दोनशे बासष्ट मतदारांना आपल्या हक्काच्या उमेदवारास मतदान करण्याची संधी जनविकास क्रांती सेना पक्षाने हरकती नोंदवल्यामुळे प्राप्त झाली असल्याची माहिती जनविकास क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी दिली आहे. सोलापूर महानगरपालिका सन दोन हजार पंचवीस सव्वीस सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीत प्रभाग बारामधील विष्णू कारमपुरी यांच्यासह दोनशे बासष्ट मतदारांची नावे मतदारांचा अनुक्रमांक सहा हजार तीनशे सत्तावीस ते सहा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी पर्यंतची नावे प्रभाग एकवीसमध्ये नोंदणी करण्यात आली होती. सदर बाब निदर्शनास येताच जनविकास क्रांती सेनेच्या वतीने एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी याबाबतीत हरकत नोंदवली. तरीही सदर दोनशे बासष्ट मतदारांची नावे दुरुस्ती न करताच अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली. त्यामुळे दोनशे बासष्ट मतदारांची नावे प्रभाग एकवीसमध्येच राहिली. याबाबत सोलापूर महानगरपालिका आयुक्त व निवडणूक प्रमुख ओंबासे यांना एकोणीस डिसेंबर रोजी याबाबतीत पुनश्च निवेदन देण्यात आले. त्यावरून अंतिम यादीत हरकत घेतलेल्या दोनशे बासष्ट मतदारांची नावे प्रभाग क्रमांक एकवीसमधून प्रभाग क्रमांक बारामध्ये पुरवणी मतदार यादीत समाविष्ट करण्यात आली. मतदार यादीतील प्रभाग एकवीसमधील यादीतील मतदारांचा अनुक्रमांक सहा हजार तीनशे सत्तावीस ते सहा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी पर्यंतची नावे पुनश्च एकवीसमधून बारामध्ये नोंदवण्यात आली. त्यावरून प्रभाग बारामधील दोनशे बासष्ट मतदारांना आपल्या हक्काचा नगरसेवक निवडण्याचा हक्क प्राप्त झाला. त्यामुळे सर्व मतदार बंधू भगिनींनी जनविकास क्रांती सेनेच्या या कामकाजाचे कौतुक केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.